नमस्कार, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनमध्ये. मुख्य सेविकेची दोन हजार पंचवीसची आपण तयारी करतो आहे. तांत्रिक आणि P Y Q session plus basic lecture सगळं काही आपण या ठिकाणी या बॅचमध्ये बघतो आहे. आजचं सेशन आपलं झालेले पेपर्स दोन हजार पंचवीसमध्ये जे पेपर झाले त्यावर आहे. दोन नंबरचं हे पी वाय क्यू सेशन आहे. या आधीचं सेशन तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये भेटेल. बाल न्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या मुलांच्या नियुक्तीची जबाबदारी कोणाची आहे? बघा, काळजी आणि संरक्षणाची गरज असलेली मुलं कोणती हे कोण ठरवणार? बालकल्याण समिती, बाल न्याय मंडळ, जिल्हा दंडाधिकारी, राज्य सरकार. बघा, महत्वाचा असा हा अधिनियम आहे. यावर अनेक प्रश्न या परीक्षेमध्ये आलेले दिसत आहेत आपला. बाल कल्याण समिती असं या ठिकाणी या नियुक्तीची जबाबदारी असणाऱ्या बॉडीचं नाव आहे असं आपण म्हणूया. I C D S अंतर्गत महिलांसाठी समुपदेशन केंद्राचं प्राथमिक कार्य काय आहे? बघा, समुपदेशन केंद्र प्राथमिक कार्य भावनिक, कायदेशीर आणि मानसिक आधार देणे, महिलांना कायदेशीर मदत मिळण्यास प्रतिबंध करा, महिलांना आर्थिक कार्यात सहभागी होण्यापासून रोखा, सरकारी योजनांमध्ये महिलांचा सहभाग कमी करा. समुपदेशन केंद्र आहे याचं प्राथमिक कार्य काय असं तुम्हाला विचारलंय. प्रश्न क्रमांक दोन, भावनिक, कायदेशीर आणि मानसिक आधार देणे हे समुपदेशन केंद्राचं प्राथमिक कार्य आहे, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजनेअंतर्गत सामान्यतः कोणत्या सेवा पुरवल्या जातात? बघा, राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजना आरोग्य, वैद्यकीय सेवा, नोकरदार मातांच्या मुलांना शिक्षण, डे केअर, बालपणीचं शिक्षण, पूरक पोषण, आरोग्य तपासणी, नोकरी करणाऱ्या मातांसाठी व्यावसायिक प्रशिक्षण. राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजना पहिलं म्हणजे डे केअर सेवा पुरवली जाते, बालपणीचं शिक्षण, पूरक पोषण, आरोग्य तपासणी, इतक्या सेवा या ठिकाणी पुरवल्या जात आहेत. राष्ट्रीय पाळणाघर योजना आपण जिला म्हणतोय तिच्यामध्ये साधारणपणे ग्रामीण आणि शहरी भागामध्ये I C D S योजनेअंतर्गत चारशे ते आठशे लोकसंख्येसाठी किती अंगणवाडी केंद्र कार्यरत आहेत? बघा, I C D S योजना आहे, चारशे ते आठशे लोकसंख्या आहे, किती अंगणवाडी केंद्र? दोन, एक, तीन, पाच. चार नंबरचा प्रश्न, चारशे ते आठशे लोकसंख्या असेल ना तर किमान एक अंगणवाडी असली पाहिजे. एक कमी लोकसंख्या आहे तरी तिथे एक अंगणवाडी गरजेची आहे. एकात्मिक बाल विकास सेवा जिला I C D S योजना म्हणतोय, कोणतं वयोगट आहे ज्यावर लक्ष केंद्रित करणे फार करते, फार बेसिक प्रश्न आहे हा. मुख्य सेविकेचा पेपर, सुपरवायझरचा पेपर द्यायचा, एकदम बेसिक स्वरूपाचा प्रश्न. झिरो ते सहा वर्षे वयोगटातले मुलं जे आहेत यांच्यावर या ठिकाणी फोकस केला जातो. बलात्कार पीडितांसाठी असलेल्या मनोधैर्य योजनेअंतर्गत लैंगिक गुन्ह्यांना बळी पडलेल्या मुलांना आणि ॲसिड हल्ल्याला बळी पडलेल्या जास्तीत जास्त ॲसिड हल्ल्याला बळी पडलेले जे आहेत त्यांना जास्तीत जास्त किती आर्थिक मदत? बघा, आता मनोधैर्य योजना आहे पहिली गोष्ट, एक तर लैंगिक गुन्हे असेल, ॲसिड हल्ला असेल, किती? इथे अडीचशे हजार म्हणजे अडीच लाख म्हटलंय, इथे एक लाख ते दहा लाख, पंचवीस लाख आणि पंधरा लाख किती मदत केली जाणार? सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एक ते दहा लाखापर्यंतची मदत त्या ठिकाणी तो हल्ला कसा आहे, काय आहे, त्याच्या स्वरूपानुसार केली जाऊ शकते. बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? बघा दोन हजार दहा, बारा, पंधरा, अठरा. सात नंबरचा प्रश्न आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना दोन हजार पंधरा मध्ये सुरू करण्यात आलेली आहे. बरं, आता बेटी बचाओ बेटी पढाओ योजना तिचं उद्दिष्ट काय? प्रश्न आलेले आहे. एकाच परीक्षेला दोन प्रश्न. मुलींचं शिक्षण सुधारायचंय, लग्नासाठी आर्थिक मदत, समान वागणूक, स्त्री भ्रूण हत्या रोखणे, मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन, बेटी बचाओ बेटी पढाओ. स्त्री भ्रूण हत्या रोखणे ज्याच्यातून बेटी वाचवले जाणार आहे आणि मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणं जिथून मुलींना शिकवले जाणार आहे. कोणतं मंत्रालय आहे जे बेटी बचाओ बेटी पढाओ योजना राबवतं? बघा, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना महिला आणि बालविकास मंत्रालय, रेल्वे मंत्रालय, संरक्षण मंत्रालय, वस्त्रोद्योग मंत्रालय. बघा, बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना राबवणारं मंत्रालय महिला आणि बालविकास मंत्रालय. पोषण पूरक योजनेचे लाभार्थी कोण आहेत? बघा, पोषण पूरक योजना केवळ सहा ते सहा महिने ते सहा वर्षे वयोगटातली मुलं, केवळ गरोदर आणि स्तनदा माता, इच्छित जिल्ह्यातल्या चौदा ते अठरा वर्षे वयोगटातील किशोरवयीन मुली आणि सहा महिने ते सहा वर्षे वयोगटातली मुलं, गरोदर, स्तनदा माता, चौदा प्लस ते अठरा या वयोगटातल्या किशोरवयीन मुली. पोषण पूरक योजना बघा, इथे सहा महिन्यापासून सहा वर्षापर्यंतची मुलं येतात, गरोदर आणि स्तनदा माता येतात, चौदा वर्षापासून ते अठरा वर्षापर्यंतच्या किशोरवयीन मुली येतात, यांना हा पूरक आहार पुरवायचा आहे. बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहाच्या अंतर्गत बालविवाह करणाऱ्या, बघा पहिली गोष्ट बालविवाह जे करतायत ते, दुसरं जे ते आयोजित करतायत ते, किंवा तिसरं जे निर्देशित करतायत ते, या व्यक्तीला कोणती शिक्षा दिली जाते? जास्तीत जास्त तीस तीन वर्षाचा तुरुंगवास आणि दंड, दोन वर्षाचा तुरुंगवास आणि दंड, पाच वर्षाचा तुरुंगवास आणि दंड, कोणताही दंड आकारला जात नाही. अकरा नंबरचा प्रश्न आहे, जास्तीत जास्त तीन वर्षाचा तुरुंगवास होणार आणि दंड होणार. महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा कधी लागू झाला? बघा, ज्याला आपण R T S right to service act म्हणतोय, दोन हजार चौदा, पंधरा, एकोणवीस, बावीस. बारा नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा हा दोन हजार पंधरा मध्ये लागू करण्यात आला. बालन्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण सुधारणा कायदा दोन हजार सहाचा मुख्य उद्देश काय आहे?
गरजू मुलांना मोफत शिक्षण देणे, विधी संघर्षित मुलांचं संरक्षण आणि पुनर्वसन सुनिश्चित करणे, अनाथ मुलांना आरोग्य सेवा पुरवणे, बालसंगोपन संस्था स्थापन करणे. बघा तेरा नंबरचा प्रश्न आहे, विधी संघर्षित मुलांचं संरक्षण आणि पुनर्वसन सुनिश्चित करणे हे या कायद्याचं मुख्य उद्दिष्ट आहे. बघा विधी संघर्षित म्हणजे ज्यांच्यावर काहीतरी अन्याय झाला आहे, ज्यांच्यावर काहीतरी त्या ठिकाणी म्हणजे कशांतरी ग्रस्त आहेत ते, थोडक्यात अनाथ मुलं आहेत, ओके, किंवा काही गुन्हेगारी कृत्य त्यांनी केलं आहे, ती सगळी विधी संघर्षित मुलं आहेत. महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा जो आहे, सार्वजनिक सेवा पुरवण्यात आलेल्या अपयशाची स्वतःहून दखल घेणं कोणाचं कार्य आहे? जिल्ह्याचे दंडाधिकारी, महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोग, ग्राहक आयोग, राज्य नियामक आयोग. चौदा नंबरचा प्रश्न आहे, जो महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोग आहे यांना स्वतःहून दखल घ्यावी लागेल. भारतामध्ये बालविवाहाला प्रतिबंध करणारा अधिनियम कधीचा आहे? बघा बालविवाह पंधरा नंबरचा प्रश्न आहे. घरगुती हिंसाचार, लैंगिक गुन्ह्यापासून काम बालका संरक्षण, कामाच्या ठिकाणी बालविवाह प्रतिबंध. बघा घरगुती हिंसाचार कशासाठी आपल्याला माहिती, विवाहित महिला वगैरे, लैंगिक गुन्हे, कामाचं ठिकाण हे नोकरीवाल्या महिलांसाठी. पण आपल्यासाठी जे उत्तर ते बालविवाह प्रतिबंध कायदा कधीच आहे, झालाय आपला उल्लेख याच्या आधीच या लेक्चरमध्ये. एकोणीसशे छप्पन्न या वर्षीच्या अनैतिक व्यापार कायद्यानुसार सुधारात्मक संस्थेचा अर्थ काय आहे? सुधारण्याची आवश्यकता आहे त्यांना ताब्यात घेतले जाऊ शकते, संगोपनाची गरज आहे त्यांना ठेवून घेतले जाऊ शकते, शिक्षा भोगणाऱ्यांना ठेवून घेतले जाऊ शकते, रक्षणाची गरज असणाऱ्यांना ठेवून घेतले जाऊ शकते. सोळा नंबरचा प्रश्न आहे, सुधारात्मक संस्था म्हणजे काय? सुधारण्याची आवश्यकता आहे त्यांना ताब्यात घेतले जाऊ शकते. राजीव गांधी राष्ट्रीय क्रेच योजना हिचं प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? बघा राजीव गांधी राष्ट्रीय क्रेच योजना आपण जिला म्हणतोय, शहरी भागात काम करणाऱ्या माता ज्या आहेत त्यांना आधार देणे, मुलांना विनामूल्य भोजनाचा पुरवठा, बालमजुरी कमी करणे, काम करणाऱ्या मातांसाठी बालसंगोपन सुविधा उपलब्ध करून देणे. राजीव गांधी क्रेच योजना म्हटलंय, काम करणाऱ्या ज्या माता आहेत त्यांच्यासाठी बालसंगोपनाची सुविधा उपलब्ध करून देणे. बाल न्याय कायद्याअंतर्गत मुलांच्या दत्तक विधानावर देखरेख करण्याची जबाबदारी कोणत्या संस्थेवर आहे? बघा दत्तक विधानावर देखरेख बाल न्याय मंडळ, बाल कल्याण समिती, केंद्रीय दत्तक साधन संपत्ती प्राधिकरण, जिल्हा दंडाधिकारी. जे दत्तक विधान आहे त्यावर देखरेख जे ठेवणारे केंद्रीय दत्तक साधन संपत्ती प्राधिकरण जे आहे, सी ए आर ए आपण ज्याला म्हणतोय. बाल प्रतिबंधक कायदा, बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा, मुलींचं कायदेशीर विवाहाचं वय चौदा, सोळा, अठरा, एकवीस सगळ्यांना माहिती आहे, अठरा वर्ष आहे, मुलांचं एकवीस आहे. मनोधैर्य योजना आहे, महिला आणि मुलांसह ॲसिड हल्ल्यातील जे पीडित आहेत त्यांना कोणत्या प्रकारची मदत दिली जाते? बघा प्रश्न कसे, त्याच योजनेवर वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आपण बघितले. एका पेपरवर तुम्हाला दहा प्रश्न येणार आहे I C D एसचे.
ओके, ते हे सॉरी वीस प्रश्न येणार आहेत I C D एसचे आणि दहा प्रश्न येणार आहे पोषण अभियानाचे. आपण तो एक पेपर पूर्ण कव्हर करतोय. सरकारी संस्थांमध्ये रोजगार, तांत्रिक क्षेत्रातील उच्च शिक्षण, त्यासाठी शिष्यवृत्ती, आर्थिक भरपाई, वैद्यकीय उपचार, पुनर्वसन सेवा, पाच वर्षासाठी मोफत घर आणि अन्नदान अनुदान. ॲसिड हल्ल्यातल्या ज्या पीडिता आहेत त्यांना कोणत्या प्रकारची मदत? तर त्यांना आर्थिक भरपाई भेटेल, वैद्यकीय उपचार भेटेल, पुनर्वसन सेवा भेटेल. तीन पद्धतीच्या मदती त्यांना भेटू शकतात. बघा, पोषण अभियानावरचे प्रश्न. खालीलपैकी कोणती सेवा अंगणवाडी सेविकांकडून दिली जात नाही? लसीकरण सहाय्य, पौष्टिक पूरक आहार, व्यावसायिक प्रशिक्षण, मुलांच्या वाढीचं निरीक्षण करणे. एकवीस नंबरचा प्रश्न आहे. अंगणवाडी सेविकांकडून कोणती सेवा दिली जात नाही? लसीकरण, त्यासाठी सहाय्य आहे जे, पौष्टिक पूरक आहार दिला जातो, मुलांच्या वाढीचं निरीक्षण केलं जातं. व्यावसायिक प्रशिक्षित आयोजित प्रशिक्षण आयोजित करणं हे काही अंगणवाडी सेविकांचं कार्य नाही. महाराष्ट्रामध्ये बालके आणि किशोरवयीन मुलांच्या कल्याणासाठी केलेले जे अंगणवाडी केंद्र आहे याच्या बांधकामाचे वैशिष्ट्य कोणते? बघा, अंगणवाडी केंद्र त्यांचे बांधकाम, मुलांना फक्त इंडोर सुविधा भेटेल, शैक्षणिक खेळ उपक्रम या सगळ्यांचा जागा त्या ठिकाणी असेल, प्रशासकीय कारणासाठी बांधले जात आहेत, फक्त पोषण आणि आरोग्य सेवा पुरवण्याच्या उद्देशाने ते बांधले जात आहेत अंगणवाडी केंद्र. बावीस नंबरचा प्रश्न. जे बांधकाम मार्गदर्शक तत्व आहेत त्याचे, त्यामध्ये शैक्षणिक उपक्रम त्यांना भेटले पाहिजेत, खेळ भेटले पाहिजे, समुदायाचा सहभाग, या सगळ्यांच्या जागांना प्राधान्य या ठिकाणी दिलेलं आहे. जी एम डीचं पूर्ण रूप काय? बघा, G M D global monitoring device, growth monitoring, general mentoring, general monitoring. तेरा नंबरचा प्रश्न आहे. Growth monitoring device, G M D आपण ज्याला म्हणतोय, ग्रोथ मॉनिटरिंग डिव्हाइसेस असं आपण त्याला म्हणतो आहे. पोषण टू पॉईंट झिरो योजनेअंतर्गत किशोरवयीन म्हणजे कोणत्या वयोगटातील व्यक्ती? बघा, पोषण टू पॉईंट झिरो किशोरवयीन म्हणजे काय? अकरा ते सोळा, चौदा ते अठरा, चौदा ते सोळा, बारा ते वीस. चोवीस नंबरचा प्रश्न आहे. चौदा ते अठरा वयोगटातील जी मुलं आहेत त्यांना आपण किशोरवयीन वयोगटातील मुलं असं म्हणतोय. राष्ट्रीय पोषण माह हा दिवस दरवर्षी कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? बघा, सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑगस्ट, नोव्हेंबर. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. राष्ट्रीय पोषण माह सप्टेंबर महिन्यामध्ये साजरा केला जातो. अंगणवाडी ज्या व्यवस्था आहे प्रामुख्याने कोणत्या जनसांख्यिकी गटांना सेवा देतात? बघा, अंगणवाडी व्यवस्था महिलांमध्ये कार्यरत व्यावसायिक, गायांमधील वृद्ध लोकसंख्या, मायांमधील माफी असावी, शहरातील झोपडपट्टीतील मुले आणि मुले जी सहा ते झिरो ते सहा आहेत, गर्भवती आहे, स्तनदा आहे, किशोरवयीन मुले आहे. आता जी अंगणवाडी सिस्टीम आहे नेमकी कोणासाठी?
तर झिरो ते सहा वयोगटातील मुलं आहेत, गर्भवती आहे, स्तनदा आहे आणि किशोरवयीन मुली यांना सुद्धा सुविधा देते आहे. अंगणवाडी केंद्र आहे, सामाजिक परिनिरीक्षण करण्याची जबाबदारी कोणाची? बघा, सामाजिक परिनिरीक्षण म्हणजे काय हो? सोशल ऑडिट असा शब्द आहे त्याला मराठीमध्ये. आणखी अर्थ मंत्रालय, स्थानिक समुदाय, ग्रामपंचायत, खाजगी लेखापरीक्षण फर्म्स, आंतरराष्ट्रीय एन जी ओ कोण करणार? तर जो स्थानिक समुदाय आहे आणि जी ग्रामपंचायत आहे ते या ठिकाणी सामाजिक परिनिरीक्षण म्हणजे थोडक्यात त्यांच्यावर कंट्रोल ठेवण्याचं काम अंगणवाडी केंद्रावर ग्रामपंचायतला त्या ठिकाणी आहे. पुढे पोषण वाटिकाद्वारे खालीलपैकी कशाला प्रोत्साहन दिले जाते? मृदा संवर्धन तंत्र, बाजरी आणि पोषक पिकांची लागवड, कृषी उत्पादनांचे डिजिटल मार्केटिंग, समुदायाने पिकवलेल्या भाज्यांची निर्यात. पोषण वाटिका कशाला प्रोत्साहन देत आहे? अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे. बाजरी आणि पोषक पिकांची लागवड याला पोषक वाटिकांद्वारे प्रोत्साहन दिले जाते आहे. पोषण ट्रॅकरचं प्राथमिक कार्य काय आहे? बघा, पोषण ट्रॅकर प्रायमरी कार्य काय आहे? साक्षरता दरावर लक्ष ठेवणे, पोषण प्रगती आणि सेवांचे वितरणाचा मागोवा, आर्थिक वाढीचं मूल्यांकन, लसीकरणाची माहिती नोंदवणे. पोषण ट्रॅकरचं प्राथमिक कार्य काय? पोषणाची जी प्रगती आहे ती आणि सेवा वितरण याचा मागोवा घेण्यासाठी पोषण ट्रॅकर मुख्यत्वे कार्य करतो. पोषण ट्रॅकरवर मी लेक्चर घेतलेले ऑलरेडी. बाल आणि किशोर कल्याण मार्गदर्शक तत्व जे आहेत त्यानुसार महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकांसाठी कोणती शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे? किमान दहावी बारावी, सामाजिक कार्यामध्ये बॅचलर, बालविकासातील पदव्युत्तर पदवी. तीस नंबरचा प्रश्न आहे. अंगणवाडी सेविका म्हटलं की दहावी, कमीत कमी दहावी पास ही पात्रता असली पाहिजे. तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. शेवटी आन्सर की दिलेली आहे. abhyas katta ॲप आहे, ॲपवर जाऊन तुम्ही या बॅचला जॉईन होऊ शकतात. तुम्हाला स्क्रीनवर जो नंबर दिसतो या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. तुम्हाला बॅच घेतल्यानंतर त्या ठिकाणी तांत्रिकच्या आणि इतर सगळ्या नोट्स आणि टेस्ट पेपर जे आहेत ते भेटतील. काही सेशन लाईव्ह सुद्धा होतील, काही रेकॉर्डेड होतील पुढचे. आधीचे लेक्चर्स तुम्ही बॅच घेतल्याबरोबर तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल होऊन जातील. थांबूया, धन्यवाद.